अहिल्यानगरमध्ये ३२,४९५ असाक्षरांची साक्षरतेकडे वाटचाल, नवसाक्षरता चाचणी उत्साहात पूर्ण. अहिल्यानगर जिल्ह्यात असाक्षरांची पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी उत्साहात संपन्न. अहिल्यानगर जिल्ह्यात असाक्षरांचा पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी उत्साहात पार पडली. 3436 परीक्षा केंद्रांमध्ये तब्बल 32,495 असाक्षरांनी FLNAT ही परीक्षा दिली. केंद्र सरकारच्या उल्हास नव साक्षरता कार्यक्रमांतर्गत जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया आणि जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही चाचणी घेण्यात आली. या परीक्षेचा उद्देश 15 वर्ष आणि यापेक्षा अधिक वयोगटातील नागरिकांना वाचन, लेखन आणि संख्याज्ञान विकसित करण्यास मदत करणे हा आहे. परीक्षा एकूण 150 गुणांची होती, ज्यामध्ये वाचन, लेखन आणि संख्याज्ञान या तीन विभागांचा समावेश होता. परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी किमान 51 गुण आवश्यक होते. शिक्षण अधिकारी बाळासाहेब बुगे यांनी विविध केंद्रांना भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आणि परीक्षार्थ्यांच्या सहभागाबद्दल समाधान व्यक्त केले. 93.65 उद्दिष्ट पूर्ण होत ही परीक्षा अत्यंत यशस्वी ठरली. पुणे विभागाचे शिक्षण उपसंचालक हरुण आतार यांनी संगमनेर तालुक्यातील एका केंद्राला भेट दिली आणि परीक्षार्थ्यांच्या अनुभवाबद्दल संवाद साधला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी जिल्हा परिषदेतील शिक्षणाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक आणि स्वयंसेवकांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.
आज दिनांक 23 मार्च 2025 रोजी पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी जिल्ह्यामध्ये 3436 केंद्रामध्ये ही परीक्षा घेण्यात येत आहे आणि यामध्ये 32,540 असाक्षर परीक्षेसाठी नोंदणी झालेली आहे. जिल्ह्याला उद्दिष्ट 28,635 इतक्या असाक्षरांचं होतं, परंतु हे उद्दिष्ट आपलं 106% पूर्ण झालेलं आहे. माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आशिषजी येरेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यामध्ये उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रम राबवला जात आहे आणि त्याची परीक्षेसाठी सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, गट शिक्षणाधिकारी आणि विस्ताराधिकारी यांच्या नियंत्रणाखाली ही परीक्षा अतिशय उत्साहामध्ये संपन्न होत आहे. या परीक्षेसाठी सर्व पर्यवेक्षकीय यंत्रणांनी भेटीचं आयोजन या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
मी स्मिता विजयकुमार म्हस्के, महाराष्ट्र बालक मंदिरमधील उपशिक्षिका. केंद्र पुरस्कृत नवभारत साक्षरता योजनेअंतर्गत आम्ही गवळीवाडा या विभागाचा सर्वे केला आणि त्या असाक्षरांना साक्षर करण्याचं कार्य आमच्याकडे सोपवण्यात आलं. मुख्याध्यापक मॅडमनी मला हे कार्य करण्यासाठी दिलं. आम्ही गवळीवाडा फिरलो, आम्हाला 5 असाक्षर व्यक्ती सापडल्या. त्यापैकी त्यांना साक्षर करण्यासाठी आम्ही त्यांना 1-2 वेळा भेटी दिल्या आणि त्यांना पूर्ण वेळ देणं शक्य नव्हतं, म्हणून आमचीच माजी विद्यार्थिनी खुशी बिडकर म्हणून हिला त्यांच्यासाठी नेमण्यात आलं. तिने त्यांचा वेळ काढून तास अर्धा तास त्यांच्या वेळेनुसार त्यांचं कामकाज पाहून तिने त्यांचा अभ्यास घेतला, सराव घेतला. त्यामुळं त्यांना सही यायला लागली, त्यांचं नाव लिहू शकतात ते आता आणि त्यांचा आत्मविश्वास वाढला. हे कार्य खूपच आनंददायी आहे आणि त्यांच्यासाठी चांगलं आहे. त्यांचा आत्मविश्वास वाढल्यामुळं ते आता जोमाने काम करू शकतात. रोजगारामध्ये त्यांनी चांगली वाढ केली आहे. त्यांना समजायला लागलेले आहेत, हिशोब समजायला लागला, सही करायला लागले, बँकेत जायचा आत्मविश्वास वाढलेला आहे. त्यांना आनंद होत आहे, आपलं नाव लिहिता येते, पाट्या वाचता येत आहेत. आणि खुशीचे पण खूप आभार, तिने आम्हाला सहकार्य केलं आणि त्या 5 जणांना आम्ही साक्षर करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. धन्यवाद.
हिराबाई राजू ज्ञानप्पा. मला आहे ना काही शिक्षणच नाही झालेलं. आमची परिस्थिती लई छोटी होती. आईबाप कामं करायचे, मी दोन्ही भाऊ घेऊन फिरत होते, इकडं तिकडं घेऊन हिंडत होते. आणि आमचं गाव लई लांब होतं. तिथून इथं लग्न केलं आमच्या आईने, हे बी असेच होते. मग या पोरी शिकवल्या मी थोड्या माझ्या बरोबरीने. आमच्या पोरींना शिक्षण दिलं तिघी पण, आणि मी पण आता चांगलं करते, आपलं व्यवहार बिवहार सगळा कळतो आहे मला. बोर्ड बिर्ड लिहिते, वाचते गावाला जाताना. बाकी धंदा करते, दही पाणी विकते. आणि ते आपल्या पोरींनी आपल्या खुशीने मला सही बी शिकवली. मी काही शाळा बिळा शिकलेले नव्हते. त्या गावी ह्या गावी फिरून इथं आले. आता आपल्या ह्या नगरमध्ये आपला धंदा करते, दही पाणी विकते आणि त्याच्यावर पोट भरते. काही शेळ्या आहे माझ्याकडं, शेळ्यांचं करते, सगळं उरकते. माझं माझं आता ओके चालू आहे, एकदम भारी. एवढं काही टेन्शन नाही आपल्याला. आता एवढं येतं तेवढं चांगलं आहे. पोरींनी मला सही शिकवली. हिच्या आधी नातींनी शिकवली मला सही. त्याच्यावर मला काहीच येत नव्हतं. पोरी मला म्हणल्या, तू या पोरीला ठेव सुट्टीत, शाळा शिक थोडीशी. म्हणलं मला काही येणारच नाही, तरी मला पोरीनी सही शिकवली. त्याच्यानंतर परत विसरले, मग या दिदीने मला परत सही शिकवली.
माझं नाव सरला सचिन घटी. खुशीने शिकवल्यापासून मला सही येते, थोडे थोडे पैसे मोजता येत्या. माझं शिक्षण तिसरी झालेलं आहे. मला लिहिता वाचता काहीच येत नव्हतं. खुशीने शिकवल्यापासून थोडंफार यायला लागलं आणि माझ्या मुलांना वेळ बी देता येतो. म्हणजे थोडंफार तिने शिकवलं ना, अंक कसे जोडवायचे आणि वजाबाकी कसे करायचे, तसं तिने मी तसं माझ्या मुलांना सांगितलं.
तुकाराम हातरुंकर, मी गवळीवाड्यात राहतो. माझं काय अजिबात शिक्षण झालेलं नाही. या खुशीमुळं आपलं त्यांनी थोडं अभ्यास घेऊन सनी थोडं थोडं लिहिता येतं, वाचता येतं, सगळं करता येऊ लागलं. आता सही करता येते, सगळं करता येतं. याच्यापासून सगळं वाचता यायला लागलं, लिहिता यायला लागलं, अक्षर सह्या करू लागलो. याच्यापासून आमचा फायदा झाला. दिदीनी आम्हाला शिकवल्यामुळं सगळ्या गोष्टीचा फायदा होऊन राहिला.
नमस्कार, मी खुशी दीपक बिडकर. मी महाराष्ट्र बालक मंदिर शाळेची विद्यार्थिनी होते. तर आपलं केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत योजनेअंतर्गत मला स्वयंसेवकाचं कामगिरी दिली होती माझ्यावर मॅडमनी. तर त्यामध्ये आमच्या एरियातले म्हणजे गवळीवाडा या परिसरातल्या काही निरक्षर व्यक्तींना शिकवायचं होतं. तर त्यातले 5 जण होते, तर त्यांना अक्षर ओळख म्हणजे काहीच नव्हती, त्यांना काहीच म्हणजे माहिती नव्हतं. तर मग मी त्यांना म्हणजे थोडासा माझा वेळ देऊन त्यांच्याशी थोडंसं त्यांच्याशी सोबत वेळ घालवून त्यांना शिकवलं थोडंफार, सह्या वगैरे कशा करायच्या त्यांच्या, थोडंसं अक्षर ओळख दिली, अंकांची ओळख दिली. तर आता थोडंफार त्यांना जमतं आहे म्हणजे नाही का. आणि त्यांना व्यवस्थित आता सह्या वगैरे करता येत आहेत, अक्षर ओळखता येतात, पाट्या ओळखता येत आहेत, बँकेत जाता येत आहे, बँकेत जाण्यात त्यांचा आत्मविश्वास वाढला आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.